ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. इकडे प्रतापने सायलीवरती जो विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला नियती न्याय मिळवून देणार आहे. हो, कारण आता नियतीने एक गोष्ट घडवून आणलेली आहे, जे म्हणजे बोलता बोलता प्रताप फोनवरती बाहेर निघून चाललेला असतो. त्याच वेळेला त्याच्या मोबाईलमधला कॅमेरा ऑन असतो आणि ज्या वेळेला तो बाहेर निघत असतो त्यावेळेला त्यात तो बाहेर गेल्यानंतरच प्रियाने ज्या वेळेला तेल टाकलेलं असतं ते त्याच्या कॅमेऱ्याच्या व्हिडिओमध्ये कॅप्चर झालेलं असतं. आणि पहिल्यांदा तो आता हे न बघता सगळ्यात पहिले विश्वास दाखवतो, पण त्यानंतर ज्या वेळेला कुणीच विश्वास दाखवत नाही त्यावेळेला तोच व्हिडिओ ज्या वेळेला कॅप्चर झालेला व्हिडिओ सगळेजण पाहतात, ज्याच्यामध्ये स्वतःहून प्रिया तेल टाकताना दिसत आहे. आणि मग या सगळ्यामध्ये काय गोष्टी घडतात तो व्हिडिओ ज्या वेळेला पूर्णाजी पाहते ज्या वेळेला तो व्हिडिओ पूर्णाजी पाहते त्यावेळेला कोणत्या आणि कशा सत्याचा उलगडा होतोय आणि त्यानंतर प्रियाला काय शिक्षा मिळणार हे आपण सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इकडे सायलीने अस्मिताचा जीव वाचवलेला असतो आणि अस्मिताला जरा आणि अस्मिताला जरा व्यवस्थित केलं जातं आणि त्यानंतर सगळेजण अस्मिता तू ठीक आहेस ना असं म्हणत अस्मिताची काळजी घेत असताना कुणाचंच लक्ष ती कशी पडली याच्याकडे नसतं. मग प्रिया थोडी गप्प बसणार, तिला या सगळ्यामध्ये सायलीलाच बदनाम करायचं असतं म्हणूनच तिने हे सगळं नाटक केलेलं असतं आणि त्याच कारणासाठी तिला या सगळ्यामध्ये बरोबर सायलीला बदनाम करण्यासाठी लगेचच ती म्हणायला लागते, मला माहिती आहे सगळी तयारी सायलीने केली होती आणि सगळी तयारी सायलीने केल्यावरती मग आता तिनेच हे सगळं केलंय. लगेचच कल्पना काय अर्ध्या हळकुंडाने पिवळी होते, प्रियाच्या नादा नादाला लागायला लागते आणि ती म्हणायला लागते लगेचच सायलीकडे तयारी नाही करता येत तर कशाला तयारी करायची. यावरती लगेचच सायली सांगायला लागते, नाही आई मी सगळी तयारी मी व्यवस्थित केलेली होती, मी कोणताही तयारीमध्ये हलगर्जीपणा केलेला नव्हता. अस्मिताच्या चोरवटीच्या कार्यक्रमात मी असं का करेन. यावरती प्रिया म्हणते, अस्मिता वहिनीचा मान मला देते ना, तीच तुझ्या मनामध्ये खंत होती आणि म्हणूनच तू हे सगळं केलंस. यावरती सायली म्हणते, प्रिया खरं तर औक्षणाचा विषय तू काढलास, औक्षण करायचं पण नव्हतंस आणि हा विषय तू काढलास. यावरती प्रिया म्हणते, मग काय झालं, म्हणूनच तू हे सगळं केलंस.
आता माझ्यावरती सगळेजण येतील म्हणून, माझ्यावरती रागवतील म्हणून तू हे सगळं केलंस, असं म्हणत प्रिया खोटं खोटं तिच्यावरती आरोप करायला लागते आणि त्याच वेळेला प्रताप तिच्यासोबत येतो. प्रताप तिच्या समोर येतो आणि प्रताप आता सायलीच्या बाजूने उभा राहतो. प्रताप ज्या वेळेला सायलीच्या बाजूने ठामपणे उभा राहतो त्यावेळेला आता इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. प्रताप म्हणतो, एक मिनिट तन्वी थांब, तू जे हे काही बोलतेस ना ह्या गोष्टी मला पटत नाहीयेत. कुणी काहीही बोलू दे, कुणी कितीही बोलू दे, माझा सायलीवरचा विश्वास कधी ढळणार नाही. माझा सायलीवरचा विश्वास अतूट आहे आणि तो विश्वास कोणीही तडा जाऊ देणार नाहीये. किती काहीही झालं तर सायली मुद्दाम काय चुकूनही अशा गोष्टी करणार नाहीये. मी सकाळपासून पाहतोय सकाळपासून पाहतोय की सायली या सगळ्यामध्ये राब राब राबते आणि तू काय करतेस? तू कोणत्याही प्रकारचं काहीही काम न करता डायरेक्ट येतेस आणि सायलीला औक्षणाची तयारी करून दे असं म्हणत होतीस, बरोबर आहे ना? पण या सगळ्यामध्ये मी सकाळपासून पाहतोय, कल्पना तू पण पाहिलंस ना, अस्मिताला तयार होता येत नव्हतं, तिला त्रास होत होता, तिला हे सगळं जड झालं होतं, साधं साडीचा पदर काढता येत नव्हता, तो पदरसुद्धा सायलीने काढून दिला. त्यावेळेला कोणताही दिखावापणा नव्हता, आम्ही तिकडे कोणीही नव्हतो, एकटी अस्मिता होती आणि त्यावेळेला ती हे सगळं करायला गेली होती. मग जर असं आहे या सगळ्यामध्ये ती हे का करेल? त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी पण विचार करा, आपण इतके वर्ष सायलीला ओळखतोय आणि दोन वर्षाच्या सहवासामध्ये कोणाला त्रास व्हावा का? म्हणजे कुणाला म्हणजे काय, बागेमधल्या झाडाला त्रास व्हावा म्हणून तरी सायलीने असं कधी केलंय का? सायलीला रडू कोसळतं. कुणी का होईना आपल्या बाजूने ठामपणे माझ्या बाजूने उभं आहे याचं छान वाटतं. पण त्यानंतर आता इकडे सांगायला लागतो प्रताप, आता पूर्णाई मला तू सांग की या सगळ्यामध्ये सायलीकडून कधी अशी चूक झाली? असं म्हटल्यावरती मग आता पूर्णाई म्हणायला लागते, हो प्रताप, मला तुझं म्हणणं पटतंय, पण चुकून चुकून जर हिने तेल सांडलं असतं तर कितीवरती गेलं असतं. मला कळतंय की ही मुद्दाम करणार नाहीये, मला विश्वास आहे तुझ्याप्रमाणे मला सुद्धा विश्वास आहे की कधीच ही अस्मितालाच काय कुणीही असेल ना तरी कोणाला सुद्धा त्रास देण्याचं काम ती अजिबात करणार नाही, यावरती माझा ठामपणे विश्वास आहे. पण एकंदर आपण बघता चूक कोणाकडून तरी झाली का नाही? तर तू मला सांग, कोणाकडून तरी झालेली ही चूक आपल्याला कितीवरती गेली असती आणि हा हलगर्जीपणा, आणि म्हणून मला असं वाटतंय की म्हणून मला असं वाटतंय की हिच्याकडून झाला असेल हलगर्जीपणा.
असं म्हटल्यावरती आपल्या मुलीच्या बाजूने ठामपणे उभं राहिला. इकडे प्रतिमा येते आणि प्रतिमा म्हणते, नाही पूर्णा आई, मला नाही वाटत की हे असं काही झालं असेल. म्हणजे या सगळ्यामध्ये तन्वी तन्वी एखाद्या वेळेला चूक करू शकते, पण सायलीकडून ही चूक होणं शक्य नाही. माझा सायलीवरती पूर्णपणे विश्वास आहे. काहीही झालं तरी सायली अशा सायली कधीही चुकू शकणार नाहीये. यावरती प्रिया म्हणते, आई म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, हे सगळं मी केलंय का? यावरती लगेचच प्रतिमा म्हणते, हे बघ, मी आतापर्यंतच्या ज्या गोष्टी बघितल्यात ना त्यानंतर तुझ्याकडून चूक होऊ शकते शकते असं मी म्हटलंय आणि सायलीकडून होणारच नाही हे मी म्हटलंय. कारण ज्या पद्धतीने ती ह्या गोष्टी सगळ्या हँडल करते ना, ती कोणत्याही प्रकारे अशी चूक करल असं मला वाटत नाही. प्रतिमा आपल्या मुलीच्या पाठीशी ठामपणे उभी राहते आणि त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, जाऊ दे प्रतिमा, झाल्या गेल्या गोष्टी आता आपण सगळ्या विसरून जाऊया आणि काहीही झालं तरीसुद्धा आपण आता जे काही करायचं आहे अस्मिताचा ओटी भरण्याचा कार्यक्रम करूयात. सुमन म्हणते, हो हो चला चला, सगळं ठीक झालंय ना, तर ओटी भरण्याचा कार्यक्रम करूयात. पण प्रतापला या सगळ्यामध्ये खूपच वाईट वाटत असतं आणि प्रताप या सगळ्यामध्ये विचार करत असतो की काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला सायलीला न्याय मिळवून द्यायलाच पाहिजे आणि काहीही झालं तरीसुद्धा सायलीला न्याय मिळालाच पाहिजे. पण कसा न्याय मिळवून द्यायचा, काय न्याय मिळवून द्यायचा हे मात्र प्रतापला कळत नसतं. मग आता या सगळ्यामध्ये प्रताप एका बाजूला येऊन बसतो. प्रिया म्हणते, चला चला, बाकी सगळं जाऊ दे अस्मिता, आता मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. आता आपण छानपैकी प्रोग्राम सुरू करूया. प्रतापला हे सगळं खटकत असतं आणि तो एका बाजूला येऊन उदास बसतो. तोपर्यंत सायली येते. आज ना प्रसंग होता होता वाचलाय. मला माहितीये की आज हा प्रसंग व्हायला नको होता, पण काहीही झालं तरी तुम्ही माझ्या पाठीशी ज्या पद्धतीने उभे राहिलात ना, मला खरंच तुमचे जितके आभार मानू तितके कमीच वाटतंय. खरंच म्हणजे मधुभाऊंच्या नंतर मला वडील म्हणून तुमचा इतका आधार वाटतो ना, आणि तेच तुम्ही आज सिद्ध केलंय. पण मी तुम्हाला खरंच सांगते, मी काहीही केलेलं नाहीये, मी खरंच काही केलेलं नाहीये आणि मी अस्मिताताईंच्या बाबतीत अशी चूक करू शकेल तर का? तुम्हाला वाटतंय का? यावरती प्रताप म्हणतो, मला माहितीये बाळा, आणि म्हणूनच मी तुझी बाजू ठामपणे घेऊन तिकडे उभा राहिलेलो आहे.
इकडे.
असं म्हणत लगेचच प्रताप म्हणतो, जाऊ दे, तू लक्ष देऊ नकोस, तू तुझं काम तू नेटाने कर. असं म्हणत सायली पुन्हा एकदा अस्मिताच्या इकडे यायला निघते. त्यावेळेला प्रिया सांगते, बाजूला हो, काहीही गरज नाहीये यावेळेला अस्मिताला तुझ्या यावेळेला अस्मिताला तुझ्या मदतीची गरज नाहीये, यावेळेला सगळं मी करणार असं म्हणत ती आता अस्मिताला बसवायला जाते. तोपर्यंत सायली म्हणते, ठीक आहे तू बसव, पण त्याआधी मला सगळं साफसूफ करू दे. सगळं तेल जे सांडलंय ना त्याच्यामुळे उगाचच गोंधळ होऊ शकतो आणि या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा काही गडबड होऊ शकते आणि म्हणूनच मला असं वाटतंय की मी हे सगळं पुसून घेते. मग सायली सगळं पुसून घेत असते आणि प्रताप समोर बसलेला असतो. ज्या वेळेला प्रताप समोर बसतो त्याच वेळेला तो आपला मोबाईल काढतो आणि का कोणास ठाऊक तो मोबाईल ओपन आणि त्याच वेळेला प्रतापच्या समोर जी गोष्ट येते ती गोष्ट खूपच भयंकर असते. प्रताप पुन्हा एकदा ते पाहतो आणि त्यानंतर प्रताप सांगायला लागतो, मला काय वाटतंय कल्पना आणि पूर्णाई तुम्ही जरा इकडे या, मला तुम्हाला काहीतरी या मोबाईलमध्ये दाखवायचं आहे असं म्हटल्यावरती मग मात्र कल्पना आणि पूर्णाई या दोघींना कळतच नाही की नक्की आता काय दाखवायचं आहे प्रतापला. आणि त्यानंतर पूर्णाई म्हणते, थांब, हा सगळा सोहळा पूर्ण होऊ दे, त्यानंतर बघूयात. या यावरती प्रताप म्हणतो, त्यावेळेला कदाचित उशीर झालेला असेल, त्यामुळे मी जे काही सांगतोय ना ते सगळं तुम्ही आता आताच पाहिलं तर बरं होईल असं म्हणत आता मात्र त्याला काय सांगायचं आहे ही गोष्ट अजिबात कळत नसल्यामुळे लगेचच पूर्णा आई आणि कल्पना त्याच्या बाजूला येतात आणि येऊन ज्या वेळेला बाजूला बसतात त्यावेळेला प्रताप दाखवतो आपल्या मोबाईलमध्ये जे काही रेकॉर्ड झालंय ते सगळं दाखवतो. ज्या वेळेला प्रताप दाखवतो त्यावेळेला हातामध्ये तेलाची वाटी घेऊन तन्वी आता ज्या ठिकाणी अस्मिता बसणार त्या ठिकाणी अस्मिताच्या इथे पूर्णपणे तिने तेल सांडवलेलं असतं आणि हे तेल सांडवल्यावरती इकडे प्रतापच्या मोबा मोबाईलमध्ये म्हणजे त्यामध्ये आता ते कॅप्चर होतं. प्रताप सांगायला लागतो, ज्या वेळेला इथे फोन आला मित्राचा त्यावेळेला मी बाहेर गेलो होतो, त्याच वेळेला माझ्या मोबाईलचा कॅमेरा ऑन होता, मी इकडचं डेकोरेशन सगळं रेकॉर्ड करत होतो आणि त्याच वेळेला मी बोलत असताना माझा कॅमेरा ऑनच राहिला. माझ्या मोबाईलमध्ये ते फीचर आहे की काही झालं तर माझा मोबाईल कॅमेरा बंद होत नाही आहे. मग मात्र आता कॅ कॅमेरा चालू असल्यामुळे आता इकडे मोबाईलमधलं फीचर ऑन राहिलं आणि त्यामुळे हा सगळा व्हिडिओ रेकॉर्ड झाला आणि म्हणूनच म्हणूनच हे सगळं कारस्थान बघा असं म्हणत प्रियाचं कारस्थान ज्या वेळेला सगळ्यांच्या समोर येतं त्याच वेळेला अस्मिताला दुसरा धक्का बसतो. म्हणजे आतापर्यंत जे पडण्याचा धक्का, सावरण्याचा धक्का हा जो काही तिडा बसलेला असतो तिला बसलेला असतो, यामधून ती सावरते ना सावरते तोपर्यंत अस्मिताला हा दुसरा जबरदस्त धक्का बसतो आणि ते पण तन्वी तन्वीने केलं. तन्वी, तू हे सगळं करण्याचा प्रयत्न केलास, मला पाडण्याचा प्रयत्न केलास, माझ्या बाळाला मारण्याचा प्रयत्न केलास. तन्वी, हे करून तुला काय मिळालं असं म्हणत अस्मिता चांगली चिडते. चिडलेली अस्मिता प्रियाकडे रागारागाने पाहते आणि त्याच वेळेला इकडे अश्विन म्हणतो, काय आहे हे तन्वी, म्हणजे तू इतक्या नीच पातळीला उतरलीस की तुला या सगळ्यामध्ये तुला कळलंच नाही की माझ्या बहिणीच्या जीवावरती आणि आता या सगळ्यामध्ये तू हे सगळं करते आहेस का, असं म्हटल्यावरती ल इकडे अश्विन चिडतो, प्रताप चिडतो. सायली तर इतकी रागारागाला पेटते, म्हणजे माझ्यावरचं जे हे सगळं करण्यासाठी तू आता या थराला गेलीस की अस्मिताताईंच्या बाळाला तू त्रास देईपर्यंत हे सगळं तू केलं आहेस असं म्हणत सगळेजणच तिच्यावरती चिडतात. आणि ज्यावेळेला खऱ्या अर्थाने प्रताप घडलेली घटना सांगत तो व्हिडिओ आता इकडे कल्पना आणि त्याच वेळेला पूर्णाईला दाखवतो, त्यावेळेला तर दोघीजणी हादरतात. आणि आपण आता ज्या मुलीवरती विश्वास ठेवला ती मुलगी ती मुलगी आता हे सगळं असं करू शकते आणि ज्या सायलीवरती आपण आता विश्वास नाही ठेवला ती सायली या सगळ्यामध्ये आपली इतकी मदत करते. हे सगळं ज्या वेळेला समोर येतं त्यावेळेला इकडे कल्पनाच्या पायाखालची जमीन हादरते. कल्पना या सगळ्यामध्ये इतकी घाबरते की तिला आता आपण काय बोलावं समजत नाही. तोच व्हिडिओ पूर्णाजी बघते आणि सगळ्यांना धक्का बसतो. म्हणजे आतापर्यंत प्रिया कामाची टाळाटाळ करते किंवा प्रिया अजून काही कृत्य करते यावरती सगळ्यांचा विश्वास असतो, पण आज आज कुणाच्या तरी ती जीवावरती उठू शकते हा ज्या वेळेला विश्वास बसतो त्यावेळेला सगळ्यांना धक्का बसतो. आणि प्रताप त्यावरती बोलू लागतो, काय बोलू मी या सगळ्यामध्ये, आतापर्यंत आपण सायलीला सायली सायली करत या सगळ्यामध्ये तुमच्यासोबत मी सुद्धा सामील होतो आणि आज सायलीने सगळ्यांचे डोळे आता सायलीने उघडलेले आहेत असं मला वाटतंय. मला राग नाही येत, मला रुसवा नाही येत. सायली रडत बसते. काय हे सगळं प्रिया तू केलंस, अस्मिताताईंच्या जीवाला काही झालं असतं तर? यावरती प्रताप म्हणतो, बघा ती मुलगी प्रियाला दोष देत नाहीये आणि इतकं सगळं होऊनसुद्धा तिला अस्मिताबद्दल वाईट वाटतंय. आपण तिला इतकं सुनावूनसुद्धा तिला रडू येतंय. कळतंय का? ही आहे मनाची श्रीमंती, हा आहे मनाचा चांगुलपणा. आणि तन्वी, तन्वी तू माझ्या नजरेत आज तू पडलीस. खरंच तू प्रतिमा आणि रविराज यांची मुलगी आहेस का यावरती मला आता खरंच शंका येते. प्रियाला विचार येतो, अरे बापरे, मी तर पायावरती चांगलाच धोंडा मारून घेतलाय असं म्हणत असताना आता इकडे कल्पनासुद्धा प्रियाच्या विरोधात बोलायला लागते. आणि का केलंस तन्वी तू हे असं, बोल, हे सगळं करायचं होतं म्हणजे सायलीला विरोधात जाण्यासाठी तू हे सगळं केलंस? याच्यावरती माझा तर आता विश्वासच बसत नाहीये. इकडे पूर्णाजी चिडलेली असते, ती लगेचच प्रियाच्या अंगावरती चिडून पडतात. इतकंच नाही तर चिडलेली अस्मितासुद्धा रागारागात येते आणि तू का केलंस तन्वी हे माझ्या बाळाच्या बाबतीत, असं करून तुला काय मिळालं असं आता म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना प्रियाकडे उत्तर म्हणून काहीच उरलेलं नसतं. पण या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर प्रश्न प्रश्न आणि प्रश्नांचाच पाऊस असतो. आता प्रियाने या केलेल्या कारस्थानामधून नक्की काय निष्पन्न होणार? सायलीचा तर चांगुलपणा समोर आलाय, प्रियाचं कारस्थान कपट तर समोर आलंय, पण या सगळ्यामध्ये सायलीला न्याय मिळणार का? सायलीला न्याय मिळून प्रियाची हक्कलपट्टी होणार का? हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला.